मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, इसवी सन 1897 साली श्री ब्रह्मचैतन्य महाराज नैमिषारण्यामध्ये जाण्यास निघाले होते. त्यावेळेला रामरायाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहिल्यामुळं त्यांचं जाणं रहित झालं. त्यानंतर 8 वर्ष गेली आणि इसवी सन 1905 साली महाराज पुन्हा काशीला जायला निघाले. यावेळच्या यात्रेमध्ये आपल्यासोबत जास्त मंडळी घ्यायची नाहीत आणि भराभर मुक्काम करीत झटपट काशीला पोहोचायचं, त्यानंतर अयोध्येला जायचं आणि लवकर गोंदवल्याला परत यायचं असं महाराजांनी ठरवलं. प्रत्येक कुटुंबामधला एक किंवा दोनच व्यक्ती सोबत घेऊन आपण यात्रेला जावं यासाठी महाराजांनी याद्या तयार केल्या. पण पहिल्या यादीमध्ये 25-30च माणसांची नावं येऊ लागल्यानं श्री महाराज स्वतःच आणखीन एक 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 नाव सुचवू लागले. हे पाहून काही लोकांनी आपणहून आपली नावं यादीत घातली आणि अखेर महाराज निघण्याच्या वेळेला 100 माणसं महाराजांच्या बरोबर निघाली. खरोखर ती 100 माणसं खूप भाग्यवान. ज्या दिवशी गोंदवलं सोडायचं त्या दिवशी गाड्यांमध्ये सामान भरून झाल्यावर श्री महाराज रामरायाच्या दर्शनासाठी आले. अत्यंत प्रेमळपणाने त्यांनी रामरायाचा निरोप घेतला. नंतर सर्व लोकांच्या समक्ष आपली कफनी झाडून दाखविली आणि बोलले, पहा रे बुवा, माझ्यापाशी कवडी देखील नाही. नंतर सगळी मंडळी निघाली. पुढे वाटेमध्ये जे कोणी आपल्यापैकी भेटेल त्यांना सोबत घेत लवकरच मंडळींची संख्या 200च्या वर पोहोचली. शिवाय काही मंडळींना पत्र टाकून बोलावलं होतं ते निराळच. इतकी सर्व मंडळी श्री महाराजांच्या सोबत प्रयागला गेली. खूप मोठा लोकसमुदाय घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रयागमध्ये आले. त्यावेळेला श्रावण मास म्हणजेच ऑगस्ट महिना होता. पावसाळा अजून पूर्णपणानं संपलेला नव्हता. दोन्ही नद्यांना भरपूर पाणी होतं. नदी किनाऱ्यापासून फार दूर नसलेल्या एका मोठ्या धर्मशाळेत श्री महाराज उतरले. सर्व मंडळींनी तीर्थविधी केले, तीर्थकृत्य केली. वेणीदान करण्याचं तेवढं शिल्लक राहिलं. त्यासाठी एक दिवस निश्चित केला. वेणीदान हा विधी त्रिवेणी संगमावर करायचा असतो. त्यामुळे नावेमध्ये बसून सर्वांना संगमावर ते जावं लागतं. म्हणून ठरलेल्या दिवशी ज्यांना ज्यांना तो विधी करायचा होता अशी 20-22 जोडपी घेऊन श्री महाराज किनाऱ्यावर आले. नावाड्यानं नाव पुढे आणली तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे बाबा, नाव चांगली आहे ना? नावाड्यानं उत्तर दिलं, जी हा सरकार. तेव्हा बरोबरच्या सर्व मंडळींना अगोदर आत बसून नंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज नावेमध्ये बसले. सगळी मंडळी अत्यंत आनंदात होती. त्यांच्यापैकी काही मंडळी काठावर उभे राहून नावेकडे पाहत होती आणि नाव नीटपणानं पाण्यामधून चालली होती. किनारा सोडून नाव 50 एक यार्ड गेली असेल. इतक्यात नावेच्या बुडाला भोक पडून नदीचं पाणी जोरानं नावेमध्ये शिरू लागलं. लगेच नावाड्यांनी पाणी आत येऊ न देण्याची खटपट सुरू केली. पण आत येणाऱ्या पाण्याचा जोर इतका विलक्षण होता की नाव हळूहळू जड होऊ लागली. या प्रयत्नामध्ये नावेनं आपली दिशा सोडली आणि ती नदीच्या धारेला लागून वाहत चालली. नावाडी पाणी काढण्याचा प्रयत्न जोपर्यंत करत होते तोपर्यंत आतील मंडळींना विशेष भय वाटलं नाही. पण त्यांच्या प्रयत्नांची शिकस्त होऊन जेव्हा पाणी हटेना तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज हसून शांतपणे त्यांना म्हणाले, आज गंगा आपल्यावर प्रसन्न झाल्यासारखी दिसते. आपणा सर्वांना आज ती पोटात घेऊनच पावन करणार असं आहे वाटतं. त्यांचे हे शब्द ऐकल्यावर मात्र नावेमधल्या सर्व जोडप्यांची आता आपण बुडणार अशी पक्की खात्री झाली आणि एकदम गोंधळ झाला. काही लोकांनी मृत्यूचे हे भयंकर स्वरूप पाहून दोन्ही हातांनी आपलं तोंड झाकून घेतलं, तर काही लोक श्री महाराजांच्या बरोबर आपण जगाचा निरोप घेत आहोत या कल्पनेनं स्वतःला भाग्यवान समजून शेवटच्या क्षणाची वाट पाहत बसले.
काही फार थोडे लोक मनात म्हणाले की वाटेल ते झाले तरी चालेल, श्री महाराज सर्वांना सांभाळून नेतील. आणि म्हणून खरोखरीच स्वस्थपणानं सर्व प्रकार ही मंडळी पाहत होती. पण काही स्त्री पुरुष इतके घाबरले की मोठमोठ्याने महाराज मला वाचवा असं ओरडायला लागून श्री महाराजांनाच त्यांनी घट्ट मिठी मारली. आपल्या मंडळीची भीतीनं अशी स्थिती झालेली पाहून श्री महाराज मोठ्यानं म्हणाले, बाळांनो घाबरू नका, राम आपला पाठीराखा आहे. आपण त्याचं नाव मोठ्यानं घेऊन त्याचा धावा करू असं बोलून ज्या भोकातून पाणी आत येत होतं त्याच्यावर आपली कफनी ठेवून श्री महाराजांनी आपल्या पायानं ती दाबून धरली आणि गोंदवल्यास रामरायाच्या समोर ज्याप्रमाणे सहज भजनाला ते उभे राहत अगदी तितक्याच सहजपणे मोठ्या ऐटीने भजनाच्या पावित्र्यामध्ये उभे राहून त्यांनी दोन्ही हात वर पसरले आणि जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा घोष करून टाळ्या वाजविण्यास आरंभ केला. 5 मिनिटांपूर्वी जिथं आरडाओरडा आणि गोंधळ होता तिथेच आता नावाड्यांसकट 40-50 स्त्री पुरुष मोठ्यानं रामाचं नाव घेऊ लागले. एक महात्मा आणि त्याच्याबरोबर 50 माणसं असलेली एक नाव धारेला लागून बुडण्याच्या संकटात आहे ही बातमी हा हा म्हणता जिकडे तिकडे पसरली. हजारो माणसं नदीच्या दोन्ही तीरावर जमा झाली. किल्ल्यामधून संकटाच्या तोफा सुटल्या, सरकारी नावा सुटून या नावेच्या दिशेनं चालू लागल्या आणि आता काय होतं हे पाहण्यास किल्ल्यातले शेकडो इंग्रज सैनिक तटावर जमा झाले. श्री महाराजांची जी मंडळी किनाऱ्यावर होती त्यांच्यामध्ये पटाईत मावशी होती. नावेची ही स्थिती पाहून श्री महाराज आता बुडणार अशी तिची खात्री झाली आणि ती बेभान होऊन महाराज महाराज आपण चाललात, आम्हाला सोडून चाललात असं मोठमोठ्यानं ओरडू लागली आणि जीव देण्यासाठी म्हणून तिनं स्वतः गंगेमध्ये उडी घेतली. काही लोकांनी तिच्या पाठोपाठ उड्या टाकून तिला बाहेर काढलं. इकडे अर्धी बुडालेली आणि धारेला लागलेली नाव श्री महाराजांनी नावाड्यांच्या साह्याने आडवी केली. त्या कारणानं तिची गती एकदम कमी होऊन ती फारच हळूहळू सरकू लागली. त्या वेळेपर्यंत सरकारी नावा अगदी जवळ आल्या. त्यातली एक मोठी नाव या नावेला लागून थांबली. स्वतः श्री महाराज एक पाय या नावेमध्ये तर दुसरा पाय नव्या नावेमध्ये ठेवून कमरेवर हात देऊन उभे राहिले आणि सर्व मंडळींना म्हणाले, त्या नावेत चला सगळे, एक एक जण हळूहळू जा. सर्व माणसं लगबगीनं नव्या नावेमध्ये बसली. श्री महाराज पुन्हा ओरडले, सगळेजण आले का? या दृश्याचं वर्णन करणं कठीण आहे. दोन्ही तीरावर हजारो माणसं जमा होऊन आता काय घडणार हे भीतीयुक्त उत्सुकतेने पाहत आहेत.
तीरावर श्री महाराजांच्या माणसांचा जीव कासावीस होत आहे. नावेमधील मंडळींना अजून स्वतःच्या जीविताची शाश्वती नाही, पण श्री महाराजांसाठी तोंडानं सर्वजण रामाचं नाव घेत आहेत आणि श्री महाराज मात्र एकटे दोन्ही नावांवर पाय देऊन जणू काही काही झालंच नाही अशा आत्मविश्वासाच्या पवित्र्यात कमरेवर हात ठेवून उभे आहेत. त्यावेळचे श्री महाराजांचे ते तेज काही औरच होते. सगळेजण आले ना असे तीन तीन वेळा विचारून सर्वजण आल्याची खात्री दिल्यावर फुटक्या नावेवरचा आपला पाय श्री महाराजांनी उचलला. त्यांनी पाय उचलल्याबरोबर बिचारी ती फुटलेली नाव झरदिशी पुढे जाऊन गंगेच्या पोटात नाहीशी झाली. हे पाहून तीरावरच्या सर्व लोकांनी भगवंताच्या नामाचा एकच जयघोष केला आणि इंग्रज सैनिकांनी सुद्धा टाळ्या वाजविल्या. श्री महाराजांना घेऊन नवी नाव तीरावर ज्यावेळी आली त्यावेळी त्यांचं दर्शन घेण्यासाठी हजारो स्त्री पुरुष धावले. कोणी त्यांच्यावरून नारळ वाळून गंगेमध्ये टाकले, कोणी त्यांच्यावर फुलं उधळली, कोणी त्यांना आलिंगन दिलं, तर कित्येकांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातले. पुढे यथाकाल वेणीदानाचा समारंभ पार पडला. परंतु काही वेळानं श्री महाराजांच्या उपाध्यायाला सरकारने धरून नेलं. तू अशी जुनी नाव कशी पसंत केलीस, हा तुझा गुन्हा आहे असं सांगून त्याला पोलीस कोठडीत बसून ठेवलं. त्याच्या मुलानं ही बातमी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना सांगून त्यांची करुणा भाकली. तेव्हा ते बोलले, काळजी करू नकोस, तुझा बाप आपोआप सुटेल. सरकारी अधिकाऱ्यानं आणखीन दम देऊन जरा वेळानं त्याला सोडून दिलं. संध्याकाळी श्री महाराजांनी नावाड्यांना व त्यांच्या नायकाला मोठ्या मानानं बोलून त्यांचा गौरव केला व त्यांना चांगलं बक्षीस दिलं. सकाळी तीरावर परत आल्यावर श्री महाराज त्यांना पुष्कळ कडक बोलले होते. याचं कारण विचारता ते बोलले, अरे जर मी असा रागावलो नसतो तर त्यांना कितीही बक्षीस दिलं तरी ते कमीच वाटलं असतं. आता आपण जे देत आहोत तेच त्यांना जास्त वाटेल. श्री महाराजांनी त्यांना एकंदर त्या काळात 100 रुपये आणि प्रत्येकाला स्वतंत्र वस्त्र आणि नारळ दिला. आपण संकटातून वाचलो या निमित्त त्यांनी पुष्कळ अन्नदान केलं. एक दिवस प्रयागमधल्या सर्व भिकाऱ्यांना खीरपुरीचं जेवण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलं. खरोखर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या सोबतच्या प्रत्येक तीर्थयात्रेकरूची आईच्या मायेप्रमाणे काळजी घेतली.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या या प्रसंगातली जर सगळ्यात मोठी कोणती गोष्ट तुमच्या आमच्यासारख्या साधकांनी शिकायची असेल तर श्री महाराजांचं अखंड नामानुसंधान. आपण केवळ दुःखाच्या प्रसंगी देवाच्या नावाचा धावा करतो, पण श्री महाराजांचं नामानुसंधान कायम अखंड अखंड अशा स्थितीतलं होतं. त्यामुळंच श्री महाराज एवढ्या मोठ्या संकटातून आपल्या सहप्रवाशांना तारून नेऊ शकले. आजचा हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. उद्या पुन्हा श्री महाराजांच्या चरित्रातला एक नवा प्रसंग घेऊन तुमच्या सर्वांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात आणि आज इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.